बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न. ए हा एक रेडिओ छापील किमतीच्या तीन छेद चार किमतीत विकत घेतो आणि छापील किमतीपेक्षा वीस टक्के किमतीत विकतो, तर एच्या नफ्याची टक्केवारी असा प्रश्न आहे. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. त्या रेडिओची छापील किंमत शंभर रुपये समजू. ओके. ए हा एक रेडिओ छापील किमतीच्या तीन छेद चार किमतीत विकत घेतो. छापील किंमत शंभर रुपये आम्ही समजली, तर शंभरची तीन छेद चार किती काढण्यासाठी अशा पद्धतीची मांडणी. हा भाग जातो सर पंचवीस, पंचवीस गुणिला तीन बराबर पंच्याहत्तर रुपये. ए हा एक रेडिओ छापील किमतीच्या तीन छेद चार किमतीत विकत घेतो. म्हणजे हे विकत घेतो म्हणजे काय करतो? खरेदी करतो. ओके, म्हणजे ही पंच्याहत्तर मित्रांनो खरेदी किंमत. ओके, लक्षात घ्या, खरेदी किंमत मिळाली आणि छापील किमतीपेक्षा वीस टक्के किमतीत विकतो. हा पंच्याहत्तर रुपयात खरेदी केलेला रेडिओ छापील किमतीच्या किंवा छापील किमतीपेक्षा वीस टक्के किमतीत विकतो. रेडिओ विकतो कसा तो? छापील किमतीपेक्षा वीस टक्क्यांनी जास्त. बघा, अर्थात छापील किमतीपेक्षा छापील किमतीपेक्षा वीस टक्क्यांनी जास्त किमतीत विकतो असा त्याचा अर्थ. ओके, म्हणजे कसं मांडायचं हो? छापील किंमत शंभर, इथं अधिक लिहा. आता या शंभरचे वीस टक्के किती हो? इथं असं करा, शंभरचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, वीस टक्के म्हणजे वीस छेदस्थानी शंभर, शंभरला शंभर कटले, शंभर अधिक हे उरलेले वीस बराबर एकशे वीस रुपये. आता ही काय हो? विक्री किंमत. ओके, ए हा तोच रेडिओ जो पंच्याहत्तर रुपयास खरेदी केला, अर्थात छापील किमतीच्या तीनशे चार किमतीत विकत घेतला म्हणजेच खरेदी केला, तोच छापील किमतीपेक्षा वीस टक्क्यांनी जास्त किमतीत विकला, म्हणजे एकशे वीस रुपये ही काय विक्री किंमत. प्रश्न काय विचारला? एच्या नफ्याची. लक्षात आलं ना तुमच्या? ए हा एक रेडिओ छापील किमतीच्या तीनशे चार किमतीत विकत घेतो म्हणजेच खरेदी करतो. छापील किंमत शंभर समजली, शंभरचे तीनशे चार म्हणजे पंच्याहत्तर रुपये ही खरेदी किंमत, ओके, त्या रेडिओची. आणि तो छापील किमतीपेक्षा वीस टक्क्यांनी जास्त किमतीत विका लागला. छापील किमतीचे वीस टक्के काढायचे म्हणजे कसे? शंभर ही छापील किंमत अधिक त्या छापील किमतीचे वीस टक्के कंसामध्ये शंभर गुणिला वीस भागीला शंभर, ही काटाकाटी इथं वीस उरलेत, शंभर अधिक वीस एकशे वीस रुपये ही काय विक्री किंमत. प्रस्तुत प्रश्नात याच्या नफ्याची टक्केवारी. आता नफा कधी होतो? नफा बराबर विक्री किंमत, ओके, वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे? ही एकशे वीस रुपये. खरेदी किंमत ही पंच्याहत्तर. किती आहे नफा? वजाबाकी करा, पंचवीस आणि वीस पंचेचाळीस रुपये सर. पंचेचाळीस रुपये हा काय आहे नफा. टक्केवारी विचारली म्हणून इथं शेकडा नफा काढण्याचं सूत्र, जसं की प्रत्यक्ष झालेला नफा गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत. ओके, प्रत्यक्ष झालेला नफा पंचेचाळीस गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत कोणती हो? ही पंच्याहत्तर. आता लक्ष द्या, पंचवीस तिरी पंच्याहत्तर आणि पंचवीस चोक शंभर, परत पंधरा तिरी पंचेचाळीस. ओके, पंधरा आणि चारचा गुणाकार करा, पंधरा गुणिला चार साठ टक्के ही एच्या नफ्याची टक्केवारी पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेली आहे.